नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, बदलत्या काळानुसार फॅशनमध्येही बदल होताना दिसत आहे. पूर्वी मंगळसूत्रामध्ये सिंपल वाटी मंगळसूत्र पाहायला मिळायचे, पण बदलत्या काळाप्रमाणे मंगळसूत्रामध्ये सुद्धा विविध डिझाईन्स पाहायला मिळतात. आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले मोहनमाळ मंगळसूत्राचे लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आलेले आहे. सध्या अशा प्रकारचे ब्युटीफुल ब्लॅक बीड्समध्ये असलेले मोहनमाळ मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्यामध्ये वेगवेगळे वाटी डिझाईन्स तसेच पॅन्डेटसुद्धा पाहायला मिळते. ह्यामध्ये 3 पदरी, 4 पदरी असे वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये तुम्ही हे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. ह्या मंगळसूत्रामध्ये ब्लॅक बीड्स तसेच पारंपरिक मोहनमणी असल्यामुळे हे मंगळसूत्र खूपच सुंदर आणि आकर्षक लुक देतात. बरेच जणींना वेगवेगळे मंगळसूत्र ट्राय करायला आवडते. सध्या मंगळसूत्राच्या वाटीमध्ये तसेच पॅन्डेटमध्ये नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. अनेक जणींना सिंपल, सोबर आणि ट्रेडिशनल मंगळसूत्र आवडते. जर तुम्हाला असे मंगळसूत्र आवडत असेल तर तुम्ही सोन्यामध्ये असे मंगळसूत्र घडवून घेऊ शकता. असे मंगळसूत्र खूपच सुंदर आणि आकर्षक लुक देतात. खास प्रसंगी तुम्ही असे मंगळसूत्र घालू शकता. सणावारांना किंवा खास प्रसंगी साड्यावरती असे लॉंग मंगळसूत्र खूपच सुंदर दिसते. ह्यामध्ये पारंपरिक आणि मॉडर्न असे विविध पद्धतीने हे मंगळसूत्र डिझाईन्स केलेले आहे. खास प्रसंगी असे मंगळसूत्र घातल्यावर खूपच सुंदर दिसाल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.